नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळ, मीन राशीचे वार्षिक भविष्य. एप्रिल दोन हजार पंचवीस. स्वतःच्या हिमतीवर उभे राहण्याचा आनंद वेगळाच असतो. नेहमीच सल्ल्याची गरज नसते. स्वभावात नम्रता ठेवा. कोणावरही राग काढणे टाळा. कमी बोला, शांतता राखा. मे दोन हजार पंचवीस. चुका सुधारणे हितकारक ठरेल. ऐकून घेण्याची तयारी ठेवा. कोणालाही मदत करण्याच्या भानगडीत पडू नये. प्रवासात नुकसान होण्याची शक्यता आहे. कोणालाही बोलण्याने निराश होऊन देऊ नका. जून दोन हजार पंचवीस. आर्थिक क्षमतेचा आढावा घेऊन शब्द द्या. वागण्यावर, बोलण्यावर नियंत्रण ठेवा. घरातील वाद घरातच मिटवा. सरकारी कामात हलगर्जीपणा नको. आपले तेच खरे हितावह ठरणार नाही. समोरच्याची मते जाणून निर्णय घ्या. जुलै दोन हजार पंचवीस. हुकुमशाही वृत्तीने त्रास वाढेल. अतिरेक टाळा. नोकरी व्यवसायात कामाशी काम ठेवा. राजकीय क्षेत्रात संधी मिळेल. वैयक्तिक चर्चा नको. ऑगस्ट दोन हजार पंचवीस. दुसऱ्याच्या कामी यावे, पण आपले काम अर्धवट सोडू नये. नोकरी व्यवसायात तडकाफडकी निर्णय नको. काहीही बोलण्याची घाई नको. सप्टेंबर दोन हजार पंचवीस. भविष्यातील योजना नियंत्रित ठेवा. माणसे ओळखा, पारख करा, संघर्ष टाळा. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. समोरच्याला नक्की काय पाहिजे ते जाणून घ्या. अस्मितेला धक्का लागणार नाही त्याची काळजी घ्या. वेळेवर बंधन ठेवा. संततीच्या विकासाकडे लक्ष द्या. टोकाची भूमिका टाळा. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ज्येष्ठ व्यक्तींचा मान राखा. कष्टाशिवाय यश मिळत नाही याचा परिचय होईल. कर्तव्याची जाण ठेवा. डिसेंबर दोन हजार पंचवीस. आरोग्याकडे लक्ष द्या. मुलांची प्रगती दिसेल. बोलणे प्रभावी असले तरी कृती महत्त्वाची आहे. महत्त्वाची कागदपत्रे काळजीपूर्वक हाताळा. जानेवारी दोन हजार सव्वीस. शांततेत प्रगती असते. बदलणाऱ्या स्वभावामुळे आपलेच नुकसान होईल. आवश्यकता असेल तरच प्रवास करा. घरात गैरसमज वाढणार नाही याची काळजी घ्या. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. लेखनात सावधानता बाळगा. वरिष्ठांशी वाद टाळा. सामंजस्याने राहा. मार्च दोन हजार सव्वीस.
आटोक्याबाहेरच्या गोष्टीची टीका करू नका. गुंतवणुकीचा प्रलोभनापासून दूर राहा. हे होते मीन राशीचे फलादेश. चॅनल लाईक व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.